झटपट होणारा रवा उत्तप्पा पंधरा मिनिटात तयार होतो आणि भरपूर भाज्या वापरून ही पौष्टिक पदार्थ तयार होतो. त्यामुळे मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. खूप टेस्टी लागते उत्तप्पा, त्यामुळे घरी नक्की करून बघा. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण अगदी झटपट होणारा rava uttapa कसा करायचा ते बघणार आहोत. हेल्दी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्या अगोदर वाटीच्या प्रमाणात साहित्य बघूयात. rava uttapa बनवण्यासाठी इथं मी हा दोन कप रवा घेतला आहे. त्याच कपने मी एक कप फ्रेश दही घेतले आहे आणि हे दही जास्त आंबट नसावे. त्याचसोबत चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. हे घट्ट आहे त्यामुळे थोडं थोडं पाणी घेऊन हे मिक्स करूया. रवा काय करतो, पाणी घालेल तसं तो फुगत जातो. हा बघा, रवा हा फुगला आहे. हा मी मोठा रवा घेतला आहे, त्यामुळे याचे बॅटर खूप जास्त रवाळ वाटत आहे. त्यामुळे आपण याला मिक्सरमधून थोडं थोडं फिरवून घेऊ. तुम्ही जर बारीक रवा घेतला असेल तर मिक्सरमधून नाही फिरवलं तरी चालेल. हे बघा, जास्त बारीक पण नाही करायचं, फक्त एकदा फिरवून घ्यायचं. दोनदा मी बघा थोडं थोडं हे मिक्सरला फिरवून घेतला. आता बघा, याचं बॅटर योग्य झाले आहे. याच्यावर झाकून दहा मिनिट असंच ठेवायचे, म्हणजे रवा छान भिज. साधारण बघा पंधरा मिनिट झालेत. आता हे उघडून बघू. उत्तप्पा करायला घेण्या अगोदर याच्यामध्ये अर्धा चम्मच सोडा घालायचा. सोडा ॲक्टिव्ह करण्यासाठी याच्यावर एक चम्मच पाणी सोडायचे, म्हणजे तो ॲक्टिव्ह होतो. आता हे सर्व मिक्स करू. तर बघा, तयार झाले आपले उत्तप्पाचे बॅटर. आता उत्तप्पा करायला घेऊयात. गॅसवर मी तवा गरम होण्यासाठी ठेवलाय. तवा चांगला गरम झाला की मग यावर तेल लावून घ्यायचे आणि याच्यावर थोडं पाणी टाकायचं आणि हे एका टिश्यू पेपरने किंवा एका कापडाने हे तेल पुसून घ्यायचे. आणि आता गॅस कमी करायचा आणि हे पीठ घेऊन याच्यावर अशा प्रकारे हे सोडायचे. बघा काय मस्त याला जाळी सुटते. आणि मग लगेच यावर बारीक चिरलेला कांदा पसरून टाकायचा.
बारीक चिरलेला टोमॅटो, थोडी कोथिंबीर, बारीक चिरलेल्या मिरच्या. या भाज्यांसोबत तुम्ही गाजर किंवा ढोबळी मिरची पण सुद्धा घालू शकता आणि कांदा लसूण मसाला. याच्यावर थोडं तेल लावून हे उलटून घेऊ. बघा किती मस्त असा सोनेरी रंग आलाय. आता यावर थोडं तेल लावून हे आपण उलटून घेऊ. बघा तयार झाला आपला झटपट रवा उत्तप्पा. आणि दुसऱ्या पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवू शकता. या पद्धतीने मुलांना बनवून दिला ना उत्तप्पा तर मुले नेहमी हेच मागतील. ह्या सर्व भाज्या टाकून मग याच्यावर चीज हे खिसून सगळीकडे पसरवायचे आणि याच्यावर झाकून हे दोन मिनिटांसाठी कमी गॅसवर ठेवायचे. दोन मिनिटांनी बघा चीज वितळले आहे, काय मस्त दिसते. मुले पिझ्झा विसरतील एवढे मस्त लागते. तुम्ही पिझ्झासारखे चार पार्ट करून मुलांच्या टिफिनला सुद्धा तुम्ही देऊ शकता. मुले आवडीने खाणार याची शंभर टक्के गॅरंटी देते. फक्त हे पलटायचे नाही, असंच हे प्लेटमध्ये ठेवू. बघा दोन्ही पद्धतीने उत्तप्पा बनवला. चीज उत्तप्पा हा मुलांना दिला ना मुले पिझ्झा विसरतील आणि तुम्हाला नेहमी हा हेल्दी पदार्थ मागतील. उत्तप्पा कशासोबत खायचा? तुम्ही हा खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा टोमॅटो केचपसोबत सुद्धा खाऊ शकता. खूप टेस्टी लागते. तुम्ही हा पदार्थ दीड वर्षाच्या बाळापासून सुद्धा देऊ शकता. करून बघा ही रेसिपी, झटपट तयार होणारा रवा उत्तप्पा. आणि कमेंट्समध्ये सांगा कशी वाटली रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्व रेसिपी नेहमी बघता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.